मुख्य हॉलमध्ये येऊन या कार्यक्रमाचा शुभारंभ करायचा आहे. आजच्या कार्यक्रमाचे मुख्य उद्घाटक हरिभक्त परायण परमपूज्य गुरुवर्य योगीराज महाराज, श्री क्षेत्र संस्थान रामगड.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मोंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.
नाही नाही फक्त ऑटोमॅटिकली आहे. तुम्ही चालू करा, ते ऑटोमॅटिकली होऊन जाईल. आपल्याला फक्त बसल्या बसल्या पॅकिंगच करायची, दुसरं काहीच करायची गरज नाही. तुम्हाला जर बचत गटवाल्यांना मिळून घ्यायचं ना, तर आरामामध्ये तुमचं बचत गट टोटली मिळून तुम्ही करू शकता. कारण की एका लेडीजने पंधरा पंधरा हजार रुपये पण जमा केले ना, तर आरामामध्ये तुम्ही याच्यामधून इन्कम काही ना काही तीस ते चाळीस हजार रुपये महिन्याला तरी कमवू शकता. आपलं सपोज हजार पाचशे लोकांचं पण गाव आहे ना, पाच सहा हजारचं, तरी पण दर महिन्याला काही ना काही छोटा मोठा प्रोग्राम तर होतच राहतो. आरामात दोन मध्ये ड्रोन पण बनते, पत्रवाडी पण बनते.
राज्यस्तरीय आयोजित
तर जो जो
आपल्या
बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबशी. आज बीड शहराच्या जवळच एक लघुगृह उद्योग जे काही महोत्सव आहे तो आजपासून सुरुवात होती आहे. येणाऱ्या चार पाच दिवस हा महोत्सव भव्य दिव्य स्वरूपामध्ये असणार आहे. आज त्याचं उद्घाटन मोठ्या थाटामाटात झालं आहे. या ठिकाणी माझ्या पाठीमागं आपण पाहू शकतो जे काही गृहउद्योग म्हणून पाहिले गेले जाणारे छोटे मोठे उद्योग आहेत जे की सर्वसामान्यांच्या खिशाला परवडतील आणि त्यातून नफाही मोठ्या प्रमाणात होईल आणि आर्थिक उन्नती साधता येईल. या दृष्टिकोनातून व्यावसायिक आहेत या ठिकाणी येत आहेत, अनेक जण बीड शहरातील नागरिक येत आहेत आणि ही मशीन प्रत्यक्षदर्शनी कशा प्रकारे चालती, या ठिकाणी जी काही पत्रावळ्या आहेत, धोरणं आहेत, त्याचबरोबर प्लेट आहेत, ह्या कागदापासून कशा बनवल्या जातात ह्याचं प्रत्यक्ष डेमो आणि ह्या मशीनी या ठिकाणी तुम्ही खरेदी करू शकता. या ठिकाणी पाहिलं गेलं तर छोट्या मोठ्या मशीनी आहेत, मात्र या व्यावसायिक म्हणून नक्कीच बीडकरांच्या कामी येणार आहे. त्यामुळे आपला उद्योग आहे, उद्योग क्षेत्रामध्ये आर्थिक उन्नती साधण्यासाठी या संयोजक आयोजकांनी या मशीनी या ठिकाणी उपलब्ध करून दिल्यात. तर बीड जिल्ह्याच्या इतिहासात पहिल्यांदाच अशा मशीनी मोठ्या मोठ्या जे काही गृहउद्योग आहेत, जे काही महोत्सव आहे त्या महोत्सवाच्या माध्यमातून बीडकर अनुभवणार आहेत. आता येणाऱ्या चार पाच दिवसामध्ये नक्कीच या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर उलाढाल होणार आहे. जवळपास महाराष्ट्रातून दोनशे कंपन्यांच्या जे काही प्रोडक्ट आहेत स्वयंचलित म्हणा किंवा मग मानवनिर्मित चलित म्हणा, अशा कंपन्या या ठिकाणी आलेल्या आहेत. त्याचं भव्य दिव्य स्वरूपामध्ये महोत्सव या ठिकाणी भरला आहे. त्यामुळं बीडकरांनी मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी येत या वस्तू पाहिल्या जातात आणि खरेदी केल्या जातात. त्यामुळं नक्कीच या महोत्सवाचा मोठा फायदा ग्राहकासह उत्पादक करणाऱ्या जे काही छोटे मोठे व्यापारी आहेत यांना सुद्धा मोठा होणार आहे. मी ऑनलाईन ज्ञानभूमीसह ज्ञानोबा वसे, बीड.
राहुल कहाँ गए भाई? पेपर थोड़ा देखो ना, पेपर सीधा करो.
सेट करने का पेपर सेट हो गया तो
हाँ, हाँ, पेपर सेट हो गया तो फिर ऑटोमेटिक
ये जो है ना, इसका बंडल भी ऑटोमेटिक निकलना चाहिए साइड में.
कौन सा?
कलेक्ट करना पड़ता है.
ये कलेक्ट करना इसका
ये कलेक्ट करके फिर एक लेबर तो लगेगा इधर.
एक लेबर तो आपको
एकच माणसाचं काम आहे रोल लावलं.
वो तो वो तो सर
वन टाइम किती कटतो?
सर आप लेडीज भी बैठा दोगे, वो भी कर लेंगे.
बीड जिल्ह्यामध्ये बीड जिल्ह्यातील बेरोजगार तरुणांसाठी हा भव्य लघु उद्योग महोत्सव जो साजरा करत आहोत, त्याचं एक आगळं वेगळंपण असं राहील की जे सुशिक्षित तरुण शिक्षणापासून बाहेर पडतात आणि त्यावेळेस त्यांना नोकऱ्याचे माध्यम ज्यावेळेस मिळत नाही, त्यावेळेस ते कुठंतरी एक अवांतर मार्गाला ज्यावेळेस पोहोचतात, तर ते ह्या गोष्टीला कुठंतरी पायबंद लागावा आणि त्यांनी व्यवसायामध्ये वळावं. या व्यवसायासाठी हा लघु उद्योग महोत्सव हा एक खूप ऊर्जा प्रणाली घेऊन बीड जिल्ह्यामध्ये कार्यरत होईल आणि त्याची विविध स्तरावर दखल घेतली जाईल, असं मी या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो.
महाराष्ट्रातून किती उद्योग या ठिकाणी आले आहेत जे की या प्रदर्शनामध्ये असणार आहेत?
महाराष्ट्रातून वेगवेगळ्या कंपन्यांचे दोनशे लघु उद्योग, दोनशे प्रोडक्ट कंपन्या ह्या बीड शहरामध्ये आतापर्यंत आलेल्या आहेत आणि आणखी काही पाच पन्नास कंपन्या येऊ इच्छित आहेत.
आग्रहाची विनंती आहे, आपण आखाड्यामध्ये उपस्थित असलेल्या सर्व भक्तांना आपण या मुख्य हॉलमध्ये यायचं आहे. अवघ्या काही मिनिटांमध्ये या ठिकाणी हॅलो, आजूबाजूला थांबलेल्या थांबलेल्या सर्व सन्मानित सदस्यांना विनंती आहे, आपण मुख्य हॉल अवघ्या पाच मिनिटामध्ये या ठिकाणी महाआरती आगमन होईल.
महोत्सवामध्ये सहभागी असलेल्या सर्व स्टॉलधारकांना विनंती आहे, आपण हॉलच्या मुख्य प्रांगणामध्ये यायचे. अवघ्या काही क्षणामध्ये हा शुभारंभ आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न होतोय. भव्य लघुउद्योग.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक बीड. संपर्क क्रमांक त्र्याण्णव पंचावन्न शंभर शंभर.